नमस्कार मैत्रिणींनो, mejwani by Savita किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कोंबडी वडे करणार आहोत अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आणि त्यासोबत चिकनसुद्धा करणार आहोत. तर चला तर मग हे कोंबडी वडे आणि चिकनची रेसिपी मी कशा प्रकारे केलेली आहे तर सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण लिंबूचा रस टाकून घेऊया, 1 चमचा हळद, आलं लसूणची पेस्ट, मीठ मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही चिकन मसाला सुद्धा टाकू शकता. इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत इथे मसाला बघूया. इथे मी कांदा, खोबरं, लसूण, आलं, टोमॅटो घेतलेली आहे, कोथिंबीरचे देठं घेतलेली आहे आणि गरम मसाल्यामध्ये धने, लवंग, दालचिनी, काळी मिरी घेतलेली आहे. यासोबत इथे मी कढई तापत ठेवलेली होती, तेल ओतून घेतलेलं आहे, बारीक कांदा कट करून टाकलेला आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. चिकन हे मी कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. नंतर यावरती प्लेट ठेवून त्यावरती आपण थोडं पाणी टाकून घेऊया. पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये टाकून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया. बघू शकता आपलं चिकन बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. नंतर आपण हे काढून घेऊयात आणि ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. तेजपत्ता टाकूयात. जो मसाला वाटून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊया तेलामध्ये. इथे मी अर्धा चमचा हळद, धने पावडर, जिरे पावडर, घाटी मसाला, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. जे घरगुती मसाले आहेत ते त्यामध्ये टाकलेले आहेत. मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण मसाला शिजवून घेऊया. नंतर यामध्ये आपण मिक्स करून चिकन टाकून घेणार आहोत.
चिकन टाकून घेऊयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर यावरती आपण झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ठेवणार आहोत स्लो गॅसवरती. चिकन मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता यावर मिक्स करून गरम पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी जे मसाल्यांचं उरलेलं पाणी होतं तेच गरम करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला 10 मिनिटांसाठी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा बघू शकता आपलं चिकन तयार झालेलं आहे. यावरती आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात. आता चिकन तर तयार झालेलं आहे, त्यासोबत आपण कोंबडी वडेसुद्धा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी धने, काळी मिरी आणि बडीशोप भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे मी पीठ मळून घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे आणि चण्याचं पीठ आहे. नंतर यामध्ये मीठ टाकूयात, हळद अर्धा चमचा आणि मगाशी आपण जे मसाले भाजून घेतलेले आहे ते बारीक करून यामध्ये टाकून घेतलेले आहे. यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. पीठ हे तुम्हाला घट्टच मळायचं आहे, पातळ नाही मळायचं आहे अशा प्रकारे. आता मी इथे एक गोळा घेतलेला आहे. एक तेलाची पिशवी घेतलेली होती, यावरती ठेवून घेऊयात आणि एक प्लेट घेऊन आपण यावरती प्रेस करून घेऊयात. अशा प्रकारे आपण बाकीचेही वडे तयार करून घेऊयात. हे अशा प्रकारे केले तर पटापट होतात आणि साईजला पण एकसारखे येतात. तळून घेऊयात. इथे तेल तापत ठेवलेले होते. तेल तुम्हाला इथे कडकडीत करायचं आहे. त्यानंतर वडे सोडायचे आहेत. थोडं थोडं हलवून घ्यायचं आहे वड्याला. बघू शकता तुम्ही वडे कसे टम्म फुगलेले आहेत. अशा प्रकारे आपण बाकीचेही वडे तयार करून घेऊयात. इथे पुन्हा एकदा टाकलेला आहे.
हाही सुद्धा मस्त असा फुगलेला आहे. अशा प्रकारे आपण बाकीचेही कोंबडी वडे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही. चला तर मग आता आपण काढून घेऊया चिकन. तुम्हाला ही कोंबडी वडे आणि चिकनची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल लाईक कमेंट नक्की करा. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओसोबत.